हाय हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे shopping related informative, business related informative videos मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी जबरदस्त असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे होलसेल राखी शॉपचा व्हिडिओ. हे जे शॉप आहे पुणे शुक्रवार पेठेमध्ये आर एन बांगड नावाने आहे. या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या राख्या तुमच्या राखी बिझनेससाठी या ठिकाणी खरेदी करू शकता. अगदी कमीत कमी किमतीपासून तुम्हाला प्रीमियम क्वालिटीच्या राखी देखील या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. सुंदर सुंदर नवनवीन व्हरायटी या ठिकाणी आलेल्या आहेत. सो लवकरात लवकर तुम्हाला जर काही राख्यांचा बिझनेस करायचा असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, शॉपला व्हिजिट करा आणि दाम दुप्पट तिप्पट इन्कम देणारा हा व्यवसाय तुम्ही सुरू करा. सो आता आपण जास्त वेळ न घालता यांच्याकडचं राख्यांमधल्या वेगवेगळं कलेक्शन बघणार आहोत, वेगवेगळ्या व्हरायटी बघणार आहोत आणि प्राइस रेंज वगैरे काय स्टार्ट होते ते देखील बघणार आहोत. चला तर फ्रेंड्स, तुम्हाला सीजनेबल वेगवेगळे व्यवसाय करायचे असतील, जसं की तुम्हाला रक्षाबंधन, दिवाळी डेकोरेशन, गणपती डेकोरेशन, रंगपंचमीचं सगळं साहित्य, तुम्हाला जर अशा प्रकारचे काही वेगवेगळे सीजनेबल बिझनेस करायचे असतील तर तुम्ही यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार मंडळी, माझं नाव अभिजित किशोर बांगड. आपलं शॉपचं नाव आर एन बांगड आहे. गेले पंच्याऐंशी वर्ष आपलं शॉपमध्ये सीझनेबल आयटमचा व्यवसाय आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याकडे सगळे वस्तू होलसेलमध्ये मिळतील, जसे राखी, गणपती डेकोरेशन, आकाश कंदील, होळी, संक्रांतचं असे विविध प्रकारचे आपल्याकडं सीझनेबल आयटम तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळेल.
ओके
तर चला आज मी तुम्हाला आपल्या राखीच्या व्यवसायाबद्दल होलसेलमध्ये तुम्हाला सगळे प्राइसिंग सांगतो.
ओके
स्टार्टिंग रेंज आपल्याकडं चार रुपये डझनपासून स्टार्टिंग आहे.
ओके
त्याच्यानंतर चार, सहा, आठ, दहा, बारा असे वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये येणार.
हम्म, हम्म.
स्टोनमध्ये पाहिजे स्टोनमध्ये पण भेटेल तुम्हाला.
ओके
फॅन्सी रेंजमध्ये येणार, वेगळे वेगळे व्हरायटी आहेत. वर्कमध्ये येणार. करता किड्सचे राखी आहेत, मोठ्यांकरता पण आलेले आहेत.
ओके
यावर्षी जसे आपल्याकडं छावा आहे, राजमुद्रा आहे, शिवाजी महाराजांचा आहे, महाकाल आहे, जय श्री रामचं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असे विविध प्रकारामध्ये आपल्याकडं फॅन्सी फॅन्सी आयटम्स आहेत जे तुम्ही ऑनलाईन विक्री पण करू शकतात.
ओके. हं, हं, हं. ऑनलाईन किंवा सीझनेबल बिझनेस करायचे, आठ पंधरा दिवस स्टॉल लावून आपण डबल टिबल इन्कम घेऊ शकतो या व्यवसायामध्ये.
हो, तुम्ही राखीच्या व्यवसायामध्ये डबल इन्कम करू शकतात. जसं पाच रुपयाची राखी असेल तर रिटेलला तुम्ही दहा रुपये विकू शकतात, तुम्हाला डबल प्रॉफिट होईल.
बरोबर आहे. हं, हं, हं.
स्टॉल वगैरे लावून सुद्धा तुम्ही प्रॉफिट करू शकता. जर पॅकिंग पॅकिंग करून जर ही राखी विकली तर तुम्हाला अजून जास्त त्याचे पैसे मिळणार. आपल्याकडे पॅकिंगचं साहित्यसुद्धा उपलब्ध. फ्रेंड्स, तुम्हाला राख्या तर विविध प्रकारचे आपल्याकडे भेटणार आहेत, जसे काय अँटिक प्रकारमध्ये आहे.
हं, हं.
यावर्षी आलेले हे अँटिक स्टाईलमध्ये आहे, ज्याच्यामध्ये बघा हे श्रीकृष्णाची राखी आहे, त्याच्यामध्ये कासवाची राखी येणार.
वॉव! हं, हं, हं. ओके. ह्या नवीन डिझाईन आली त्यावर्षी.
हे बघा, हे नवीन डिझाईन आहे, राधाकृष्ण आहे, गणपतीचा पेंडल येणार,
हं, हं, हं. ओके. रेट वगैरे जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही हां शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला डिटेल माहिती मिळेल.
हे लविंग ब्रदर रेड.
सगळ्या ह्याच्यावर लेबल लावलेले आहेत रेटचे.
हे बघा, हे सगळ्या प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे पॅन्डल फॅन्सी राखी आहेत.
सुंदर व्हरायटी आहेत.
सगळे अँटिक स्टाईलमध्ये आहेत, स्टोनमध्ये पाहिजे स्टोनमध्ये पण मिळणार तुम्हाला.
हं, हं, हं. हं.
हे बघा, स्टोनचे वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत आपल्याकडं.
हो, एकदम ट्रेंडिंग कलेक्शन आहे, नवनवीन कलेक्शन आहे. यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हे बघा,
खूप सुंदर, मस्त कलर्स वगैरे.
कलर वगैरे तुम्हाला एकदम अट्रॅक्टिव्ह येणार, एकदम कलरफुल राखी येणार.
हं. हं, हं. हे
स्टोनचे, महाकालचे सगळे वेगळे वेगळे प्रकार आहेत आपल्याकडं.
हं, हं, हं. हे इथं रुद्राक्ष राखी नावाने चालतात राखी.
रुद्राक्ष राखी आहे, रुद्राक्षची पण मिळेल.
हो.
तर मित्रांनो, आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आहेत, हजारोमध्ये डिझाईन तुम्ही बघू शकतात की समोर आपल्याकडे धाग्यांमध्ये दोरी आयटममध्ये भरपूर प्रकार आहेत, देवगोंडामध्ये पण भरपूर प्रकारचे आहेत आपल्याकडं, आणि किड्स राखीमध्ये पण आपल्याला व्हरायटी भेटेल.
हं, हं.
तर फ्रेंड्स, आपल्याकडं बॉक्स पॅकिंगमध्ये पण आयटम आहे उपलब्ध. आपल्याला तुम्हाला तीस रुपये डझनपासून स्टार्टिंग रेंज आहे बॉक्समध्ये. आपल्याला तीस रुपयेपासून स्टार्टिंग असणार आहे.
हं, हं, हं.
तीस आहे, छत्तीस आहे, बेचाळीस आहे, एकावन्न आहे, साठ आहे, सहासष्ट आहे, असे तुम्हाला पार चा चारशे पाचशे रुपये डझनपर्यंत राख्या उपलब्ध आहेत आपल्याकडं.
ओके.
त्याच्यामध्ये पण भरपूर हजारो डिझाईन आहे, तुम्ही बघू शकतात. आपल्याकडं एकदम व्हरायटी आहे, मोठं शोरूम पूर्ण व्हरायटी राख्याने भरलेलं आहे.
हं, हं, हं.
या राख्या तुम्हाला घेण्यासाठी शॉपला व्हिजिट करावं लागेल. ह्याच्यामध्ये ऑनलाईन करू नाही शकणार, कारण काय भरपूर प्रकार असल्यामुळं ऑनलाईन करणं शक्य नाही आहे.
पॉसिबल नाही, प्रत्येक डिझाईन नाही दाखवू शकत आपण.
तर फ्रेंड्स, आपल्याकडं हे न्यू पॅटर्न आलेले आहेत यावर्षी. याच्यामध्ये महाराजांचं, शिवाजी महाराजांची राखी असतील, राम जय श्री रामचे आहेत.
हं, हं.
त्याच्यानंतर तुम्हाला महाकालचे पण भेटतील, गोल्डन प्लेटेडमध्ये आहेत आणि ऑक्सिडाईजमध्ये पण आहेत, दोन्ही प्रकारचे आहेत.
अच्छा.
जवळपास अडोतीस डिझाईन्स आहेत आपल्याकडे ह्या पॅटर्नमध्ये.
हं, हं.
हे नवीन आणि ट्रेंडिंग आहे, जे ऑनलाईन विक्री तुम्ही इझिली करू शकतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट पण भरपूर मिळेल.
ओके. हं.
फ्रेंड्स, हे ब्रे ब्रेसलेट पॅटर्न आलेला आहे नवीन, ज्याच्यामध्ये हे स्टोन्स आहे, क्रिस्टल्स आहेत, क्रिस्टलमध्ये बनलेले आहे, पूर्ण ब्रेसलेट पॅटर्न आहे, जे लेडीजसाठी एकदम फॅन्सी टाईपमध्ये आहे
हं. क्रिस्टल्स आहेत. हं, हं, हं. हो, आणि बाराही महिने वापरू शकतो.
आणि बारा महिने राखी झाल्यानंतर परत तुम्ही यूज करू शकता ते.
राईट. हो.
हे बघा, एकदम छान असं आहे.
हं, हं, हं. मस्त आहे, छान.
छान पॅटर्न आहे, आपण बारा महिने पण हे वापरू शकतो.
हे असे ब्रेसलेट पॅटर्नमध्ये पण भेटणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन्स आहेत आणि अट्रॅक्टिव्ह पॅकिंग्समध्ये असणार आहे.
खूपच सुंदर, मस्त. हम्म, हम्म, हम्म. आणि कुठं पाठवायचं असेल तर एकदम इझी पाठवू शकतो आपण.
इझिली पाठवू शकतात तुम्ही.
हो.
हे बघा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत. आपल्याकडे भरपूर डिझाईन्स ह्याच्यामध्ये पण उपलब्ध आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
ब्रेसलेट पॅटर्नमध्ये पण तुम्हाला भरपूर पॅटर्न भेटणार. हे क्रिस्टलमध्ये कडे आहेत, ह्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार आहेत, भरपूर डिझाईन्स आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हे आता ट्रेंडिंग आहे.
हम्म. ना नवीन आहे काहीतरी.
हे राखी म्हणून पण यूज करू शकता आणि राखीच्या नंतर परत तुम्ही रेग्युलरमध्ये पण वापरू शकता. ह्याच्यामध्ये भरपूर सारे डिझाईन्स आहेत, रुद्राक्ष वगैरेचे पण डिझाईन्स आहेत आपल्याकडं. तर फ्रेंड्स, आपल्याकडे हे न्यू पॅटर्न आलेले आहे, ज्याच्यामध्ये धाग्यामध्ये तुम्हाला मोती विणलेले असतील आणि असे कडा कडा टाईपमध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईन्स भेटतील. त्याच्यानंतर हे परफ्यूम पॅकिंगमध्ये न्यू आर्टिकल आलेलं आहे, हे गिफ्ट पॅकसारखं आहे. त्याच्यानंतर कडा पॅटर्नमध्ये आहे बघा, हे नवीन टाईपचे पॅकिंग झालेले आहेत. हे तुम्ही ऑनलाईन सेलिंगसाठी एकदम बेस्ट आहेत. छान असे डिझाईन आहेत, एकदम मस्त. हे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला इव्हिल I वगैरेचे पण डिझाईन्स तुम्हाला उपलब्ध होतील. आपल्याकडे इव्हिल आयचे पण डिझाईन्स आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हे स्टोन पॅटर्नमध्ये आहे आणि आपल्याकडे अजून तुम्हाला विविध प्रकारमध्ये त्याच्यामध्ये डिझाईन्स भेटतील.
ओके.
हे बघा, हे मोती वर्कमध्ये ब्रेसलेट टाईपमध्ये आहे, ज्याच्यामध्ये स्टोन वगैरे लावलेले आहेत. खूप असे सुंदर डिझाईन आहे, ही चांगली डिझाईन आहे.
हम्म, हम्म.
फ्रेंड्स, हे आपल्याकडे इव्हिल आयमध्ये पॅटर्न आहेत, भरपूर सारे डिझाईन्स आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही बघू शकतात की आपल्याकडे पूर्ण इव्हिल आयचं पूर्ण एक सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये भरपूर सारे डिझाईन्स आहेत.
ओके.
इव्हिल I सध्या ट्रेंडिंग आहे आणि मुलांना आणि मुलींना, हे लहान मुलांना सुद्धा यूज करतात आणि मोठे मुलं पण यूज करतात.
खूप ट्रेंडमध्ये आहे. हम्म, हम्म, हम्म.
जसं दुकानात आणि स्टॉलवर तुम्ही ठेवला तर त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर मार्जिन आहे आणि प्रॉफिट भरपूर होईल. हे रुद्राक्षमध्ये आहे, रुद्राक्षमध्ये पण इव्हिल आयचे डिझाईन्स आहे.
हम्म, हम्म.
हे बघा, तुम्ही बघू शकता रुद्राक्षमध्ये इव्हिल I आहे, अँटिक डिझाईन आहे, नवीन ट्रेंडिंग आहे पूर्ण पॅटर्न
ओके. हां, नवीन आणि ट्रेंडिंग. हो, विकायला अवघड जाते ट्रेंडिंग व्हरायटी.
आणि इझी टू गिव्ह आहे. कस्टमरला तुम्ही टेअर करून दिलं, इझिली देता येते. हे जय श्रीरामची पॅकिंग आलेली आहे, त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, खडीसाखर आणि राखी हे असं रेडीमेड पॅकेज आहे, तुम्हाला भावाला गिफ्ट म्हणून पाठवू शकतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये पूर्ण पॅकिंग आलेली आहे.
ओके.
हे बघा, हे स्टोनमध्ये आलेले आहे, स्टोन आणि क्रिस्टलचं कॉम्बिनेशन आहे, न्यू पॅकिंग आहे, फॅन्सी आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर सारे डिझाईन्स भेटतील. स्टोनमध्ये पण वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत. हे मोती डिझाईन आहे, ह्याच्यामध्ये कलरफुल मोती आहे, पॅटर्न आहे. हे बघा, अँटिक डिझाईन्स आहेत, भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला ह्याच्यामध्ये पण. हे फॅन्सी पॅटर्न आहे, ह्याच्यामध्ये जरी जरीचे राखी आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ज्वेलरी टाईपचे जे इमिटेशन ज्वेलरीचे जे मटेरियल असतं त्याच्याने तयार केलेले राखी आहेत. खूप ब्युटिफुल डिझाईन्स आहे याच्यामध्ये.
ओके. हम्म, हम्म, फार सुंदर जरदोसी राखी वगैरे दिसते. अगदी सुंदर क्रिएटिव्ह अशा ह्या राख्या आहेत आणि अतिशय सुंदर पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळ्या बघायला मिळतील.
हो, हे चांदीचे ब्रेसलेट मध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईन्स भेटेल.
हम्म, हम्म.
धाग्यामध्ये लावलेलं पण पॅन्डलमध्ये पण आहे आणि ब्रेसलेट पॅटर्नमध्ये पण आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकतात भरपूर सारे डिझाईन्स भेटेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला गणपती आहे, मोर आहे, त्याच्यानंतर महाकालची डिझाईन्स आहे, हे स्टोनवाले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
असे वेगळे वेगळे वेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स भेटेल. फ्रेंड्स, हे चंदन राखी आहे. याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आहे. हे बघा, हे पॅटर्न येणार, ह्याच्यामध्ये मोतीचे आहेत. त्याच्यानंतर अशा ह्याच्यामध्ये मोठे चंदनाचे विदाऊट पॅकिंगमध्ये पण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
फ्रेंड्स, हे कपल राखी आहे. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर सारे डिझाईन्स आणि व्हरायटी भेटेल तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
कपल राखीमध्ये तुम्हाला बघू शकतात की तुम्ही वेगळे वेगळे डिझाईन्स आहे. मेटलमध्ये आहे, स्टोनमध्ये आहे, जरदोसीमध्ये आहे. हे ब्रेसलेट पॅटर्न आहे.
व्हरायटी भरपूर आहेत.
भरपूर पॅटर्न भेटणार. त्याच्यामध्ये पण इव्हिल आयचे डिझाईन्स वगैरे तुम्हाला भेटतील.
हम्म, हम्म, हम्म. हे सुंदर आहे डिझाईन,
हे क्रिस्टलमध्ये आहे
खूपच छान.
बघा,
वाव, मस्त. ईव्ही मध्ये भरपूर कलेक्शन आहे यावर्षी.
इव्हिल I मध्ये आहे, फ्लावर पॅटर्न आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे सगळं ट्रेंडिंग कलेक्शन आहे.
हे सगळं ट्रेंडिंग आहे. जवळपास तुम्हाला ह्याच्यामध्ये दीड दोनशे डिझाईन्स तुम्हाला कपल राखीमध्ये भेटतील.
हम्म, हम्म. दुकानमध्ये आलं की जास्त एक्सप्लोअर करता येईल. सो लवकरात लवकर या, भेट द्या, छान राख्या अशा खरेदी करा व्यवसायासाठी, नो रिटेल.
फ्रेंड्स, आपल्याकडे रोली चावल म्हणजे हळदी कुंकू पॅकिंगमध्ये पण तुम्हाला पॅकिंग्स भेटणार. ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे डिझाईन्स आहेत. हे तुम्ही गिफ्ट पॅक म्हणून देऊ शकतात, हॅम्पर वगैरे मध्ये पण यूज करू शकतात तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
तर फ्रेंड्स, हे सॉफ्ट टॉईजमध्ये आहे, जे लहान मुलं लहान बाळ असतात, जसे एक महिन्यापासून दहा महिने, बारा महिने, एक वर्षाचं जर बाळ असेल तर त्यांना हे लागू नये म्हणून हे सॉफ्ट असतात.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
अशा टाईपमध्ये पण आपल्याकडे आहे. ह्याच्यामध्ये पण पॅटर्न्स आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये टिकटॉक, विसल हे वेगळे वेगळे प्रकारचे येणार.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स तुम्ही बघू शकता.
अरे वा. हम्म, हम्म, हम्म. छान.
त्याच्यानंतर त्यांच्यापेक्षा थोडे मोठे बा मुलं असतील तर त्यांच्यासाठी डोरेमॉन हे असे किड्सचे आहेत बघा, भरपूर पॅटर्न्स आहेत.
हम्म, हम्म. अरे वा, मस्त.
वॉच आहेत, इलेक्ट्रिक वॉचमध्ये पण तुम्हाला पॅटर्न भेटेल.
हम्म, हम्म, हम्म.
पाऊच आहे, गिफ्ट पॅक आहे. हे पाऊचमध्ये पण तुम्हाला पॅटर्न भेटेल. पाऊच आणि राखी अशी गिफ्ट हॅम्पर आहे तुम्हाला द्यायला.
ओके.
ह्याच्यामध्ये पण आपल्याला तुम्हाला भरपूर सारे डिझाईन्स आहेत.
हम्म, हे बघू शकताय, मस्त. हे पाऊच आहे आणि ही राखी आहे, अतिशय सुंदर.
ते आहे फ्रेंड्स, ह्याच्यामध्ये बेल्ट वगैरे, बेल्टची राखी आहे, वॉच राखी आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये किचन वगैरे गिफ्ट येणार तुम्हाला.
अच्छा.
ह्याच्यामध्ये बघा वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत. हे बेल्ट राखी आहे, ह्याच्यामध्ये पाऊच भेटणार तुम्हाला. हे लाईटची राखी आहे लहान मुलांसाठी बघा,
हम्म, हम्म. खूपच सुंदर, मस्त. हे गिफ्टिंग आयटम मला खूप आवडला, खूप आवडला हे.
गिफ्टिंग आयटम आहे. ह्याच्यामध्ये बघा हे असं पॅकिंगमध्ये पण आहे.
हम्म, हम्म.
स्पिनर राखी आहे ही, स्पिनर येणार ह्याच्यामध्ये.
अच्छा.
ह्याच्यामध्ये कॅमेराची पण राखी आहे, ती प्रोजेक्टर राखी म्हणतात त्याला, लहान मुलांसाठी.
हम्म. म्हणजे लहान मुलांच्या राख्यांमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
हे बघा बेल्ट वगैरे आईस्क्रीमचे आहेत, पर्स वगैरे, कार वगैरे, बाईकचे.
हम्म, हम्म, हम्म.
अनलिमिटेड कलेक्शन आहे.
बघा, भरपूर डिझाईन्स आहेत, तुम्हाला सगळे टाईप्स भेटणार त्याच्यामध्ये.
नक्कीच.
हे खरेदी करण्यासाठी तुम्हाला शॉपला व्हिजिट करावा लागेल. आपल्या शॉपचं नाव आहे आर एन बांगड, शुक्रवार पेठ पोलीस चौकी जवळ आहे. फ्रेंड्स, हे गोंडा आहे, हे देवासाठी यूज केलेलं असतं, लागतं, देवासाठी लागतं, देवांच्यासाठी गोंडे यूज करतात. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर पॅटर्न आहे. मोती गोंडा आहे, स्टोन गोंडा आहे, रेग्युलर गोंडा आहे.
सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण आर एन बांगड या शॉपमधलं खूप सुंदर असं वेगवेगळ्या व्हरायटीमधलं राख्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. सगळं ट्रेंडी कलेक्शन बघितलेलं आहे. आज दाखवलेलं राख्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हा फ्रेंड्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.